का रे लगा, उद्याचा दिवस कसा जाईल? हा, उद्या मॅथचा पेपर आहे ना आपला दहावीचा. हा, सरनं तर लय शिकवलं होतं, माझ्या काय ध्यानातच नाही राहिलं. मी तर तिकडे काही काही गोष्टी करत असतो कोणासोबत, माझं काहीच पाठ नाही झालं.
अबे कोणाला येऊन राहिला गणित? साईन थिटा कॉस थिटा आणि ए मायनस बी बी स्क्वेअर का होय ते, कायचं काय येते राजा? काही नाही येत, मला तर काहीच नाही येत ते गणिताचं.
का रे, तुला जमते वाटते ना गणित?
अरे उठलं का? काय म्हणतो का तू? हा, मॅथ तर माझ्या डोक्यावरून जाते. पिरियडमध्ये तर झोप येते मला त्या मॅथच्या. हा?
काय लगा ते सर होमवर्क देत जात जाय, हा तर मी सर कल्ला करन म्हणून मी दुसऱ्याच पाहून लिहित जात जाव. आता काय दिवे लागते काय माहीत.
हो ना राजा, काय होईल काय माहीत बुवा, तसं काय सकाळचं काय होईल काय माहीत. त्या बीजगणिताचा पेपर आहे का नाही, तर त्याचं
बीजगणितात पण कमी पडले तरी चालेल, पण भूमिती तरी पडले पाहिजे. अरे बीजगणितातच काही येत नाही तर भूमिती याचं काही
पाहून तरी लिहिता आलं पाहिजे सकाळी. पाहून काय जमते, चालते का काही? कॉप्या गिप्या काय नाही चालत सेंटरवर, माहिती आहे ना तुले. गाडी गेली आज जर आली तर झालं मग, झालं कल्याण आपलं, मग कल्याण दिल्ली मुंबई झालं आपलं मग आपलं सकाळ.
भोलानाथ, सकाळ आहे मॅथचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेन काय रे ढोपर. पास होईल का, पास होईल का भोलानाथ? सांग सांग भोलानाथ, पास होईल का?
अरे उठले का?
मले कोणता प्रमेय जमत नाही अन कोणता सिद्धांत डोक्यात नाही.
अबे राजा, मला वाटते त्या पायथागोरस त्यानं राजा फुकट टेन्शन दिलं रे आपल्याला, फुकट टेन्शन दिलं. हा, काय समजत नाही ना काय नाही राजा, काय करावं, मला तर टेन्शनच आहे बा सकाळच्या पेपरचं. बुडाचा जीव जायला मारते भले.
अबे काय लगा, इथं तुम्ही अभ्यास करू राहिले का? मला अभ्यास लय आवाज पण नाही दिला तुम्ही. हा, काय लगा?
अरे आला रे बा सायंटिस्ट गणितातला, याले जमते गणित.
हो रे, हो रे, तुला पिरियडमध्ये पुढे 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 करत जास ना, तर आता पेपर पाहिजे कसा जाते ते, नाहीतर बस पेपरमध्ये पुढे पुढे करून जाईल तुझा पेपर तिकडे.
अरे सर एवढं चांगलं शिकवायचं आहे, तुम्ही पिरियडमध्ये गोष्टी करतच आहे. सरनं होमवर्क दिला तर ते पण नाही करतच आहे. हा, आता पेपरात काय करता?
तू आमच्या खोलीत आला तर आम्हाला पाहून लिहू द्यायचं. हा, 12 महिने आम्ही तुझ्याच पेपर पाहून लिहिला, आता तर जरासं लिहू देतो.
बाबू तिथं पेपर पाहून लिहू देते का? हा, दहावीची परीक्षा होय ना.
हो बा, सकाळी काय आयडिया करा लागन. हा, चिटा गिटा न्या लागन बनवून. हा
बाबू तिथं चेक करते ना, अंडर पॅन्ट साईज चेक करते ना. पकडल्या जाशील ना, होशील ना रस्टिकेट.
आयडिया करा लागन बा मला काही खुलच्या सिम सिम सारखी.
काय लगा आता अभ्यास करता? हा, घरी जाऊन मी तुम्हाला सांगू, 12 महिन्यापासून अभ्यास करा, पण तुम्ही तिकडे जाऊन उड्या मारा आणि मले बोलवा खेळाले, चालले ओम्या खेळायला, चालले ओम्या खेळाले. आता करता अभ्यास हा आणि पास होता.
काय का सर शिकवत आपण ध्यान नाही देव. हा, आता डोक्यालेच ताप आहे, आता पास हो का नाही होत.
हो राजा, बरोबर आहे ओम्याचं. आपण काही 12 महिने काही लक्ष दिलं नाही, काय नाही. निरा ओम्याचे गणित पाहून नेत जाऊन सरले दाखवत जाऊ, सरले वाटे आणि सगळंच येते. टेस्ट मध्ये तसंच आपण पाहूनच लिहू. आता हिनं दादा असं काय पेपर आहे तर त्या पेपरात काय दिवे लागते काय माहिती आपले.
बापा, आता लेस दिवे लागते वाटते. हा, लेस उजीड पडते. हा, गणितात पडते वाटते मार्क आता.
अरे उठलं का? मला वाटतं काय चमत्कार कराव आणि गणिताच्या पेपरात पास व्हाव.
कायचा चमत्कार अन गिमत्कार करतं रे? हा, अभ्यास करताना बोंब पडे तुमच्या नावानं.
ओम्याला का ले शान मारू राहिला, त्याला गणित येते म्हणून. हा, जस काय त्यालाच येते, कोणा कोणा नाहीच येत बुवा. जस काय दहावीचा पेपर ते तर चांगला राहते, तेच जाते बुवा.
मग येतेच ना मला गणित.
जाऊ दे बा, सकाळचा पेपर सुद्धा गेला पाहिजे, नाही तर बस झालं मग आपलं साईन थिटा आणि कॉस थिटा.
देवा धाव रे देवा पाव रे, देवा धाव रे देवा पाव रे, गणितात करजो माझं नाव रे.
देवा धाव रे देवा पाव रे,
गणितात करजो माय नाव रे.